उद्या मोठा प्रसंग घडला, जसा मोठं होर्डिंग कोसळून मुंबईमध्ये 17 माणसं ठार झालीत आणि असा प्रसंग घडला, माणसं मिलीत तर हे खासदार हा milind deora जबाबदार घेणार आहे का? चौकशी करा, कसून चौकशी करा milind deora आणि rajesh kusale. Rajesh kusale हा या भागातला दलाल आहे. त्याला येत्या निवडणुकीमध्ये त्याच्या पत्नीला उभी करायची आहे महापालिकेच्या, त्याला तिकडे तिकीट नाही मिळालं. अजय चौधरी, किशोरी पेडणेकर बरोबर त्याचे वाद झाले म्हणून तो इथून उडी मारून इकडे पळून आलाय. उद्या जिथून काम नाही झालं तर इथून उडी मारून दुसऱ्या पक्षात पळेल. हा कोणाचा नाही आहे. जो मित्र 40 वर्ष असलेल्या मित्राचा नाही होऊ शकला, हा कोणाचा होईल? मागे देवेंद्र फडणवीसने 2005 की 6च्या सुमारास विधानसभेत बोलला होता की सर्व साखळी मी तोडून काढणार, जी गुन्हेगारी शाखा कोण तोडणार? तू स्वतः गुन्हेगार आहे देवेंद्र फडणवीस, स्वतः काळा पैशाचा शेकडो कोटींचे व्यवहार केलेले आहेत त्यांनी. स्टेशन डायरीमध्ये आरोपी म्हणून milind deora खासदार, केंद्रीय मंत्री rajesh kusale दलाल, इमारतीचे संस्था संचालक आणि ठेकेदार यांच्यावर आरोपी म्हणून नोंद केली आणि कालच जाऊन मी लेखी तक्रार करून एकूण काय घटना आहे ते सांगितली.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे विविध विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर सादर करत असतो. असाच एक विषय आपल्यासमोर आलेला आहे. इथे खासदार milind deora यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. त्याचबरोबर शिवसेनेत असलेले शाखा प्रमुख rajesh kusale यांच्या विरोधात देखील पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. नुकतेच rajesh kusale हे शिवसेना शिंदे गटात आलेले आहेत आणि ते त्यांचं काम पाहत आहेत. संभाजीनगरमध्ये घडतंय काय, या ठिकाणी कुठेतरी कन्स्ट्रक्शन किंवा बांधकामाच्या अवैध बांधकामाच्या तक्रारीबद्दल सामाजिक कार्यकर्ते yashwant shinde यांनी तक्रार केलेली आहे आणि त्याची आपण विस्तृत माहिती घेतोय. शिंदे, स्वागत आहे आपलं. काय सांगताय, काय विषय आहे? आम्ही पत्रक देखील वाचलं, जे आपण पोलीस स्टेशनला तक्रार केली त्या तक्रारीचा नमुना आम्ही पाहिलेला आहे. काय विषय सांगताय?
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
मुळात आमच्या संभाजीनगर संस्थेच्या इमारतीवरती पावसाळी जी गळती आहे ती थांबण्यासाठी पत्र्याचे शेड बांधा असं माझं स्वतःचं मत आहे आणि आग्रहाने ही भूमिका मी अनेक वेळा गेल्या 10-15 वर्षापासून वार्षिक सर्वसाधारण सभेत मी मांडलेली आहे. आणि असं असताना ह्या लोकांनी त्यावर नजर हे केली, लक्ष दिले नाही ठरवून लोकांचं प्रचंड नुकसान झालं. मागच्या वर्षी मग अनेक लोकांनी हा विषय उचलला, गळतीमुळे खूप त्रास होत आहे. मग त्यात मग मी वार्षिक त्या सभेतच बोललो की तुम्ही तातडीने इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट बनवा, जेणेकरून आपल्या पुढचं ठरवता येईल की दुरुस्त करायचे आहे की पुनर्विकास करायचा आहे की पत्रे लावायचे आहेत वरती. हे आपण मग ऑडिट रिपोर्ट आल्यानंतर परत एक विशेष सभा बोलू आणि त्यात निर्णय घेऊया. मग त्यांनी अहवाल तर बनवला, ऑडिट रिपोर्ट बनवला, परंतु त्यावर त्यांनी सभाच घेतली नाही आणि तो गंभीर असावा असं माझा पण सांगणं आहे. कारण त्याच्या आधीच 2010-9च्या सुमारास असाच एक ऑडिट रिपोर्ट बनला आहे, तोही अत्यंत भयंकर होता. इमारत प्रचंड नुकसान आहे आणि प्रचंड म्हणजे गळती आहे आणि फार वातास झालेली आहे. कॅन्सर अशा शब्दास, कॅन्सर म्हणजे एक प्रकारे कॅन्सर झाला आहे अशा प्रकारे मला तुम्हाला सांगावं लागेल.
मोडकळीस आली आहे.
म्हणजे चेहरा निकृष्ट दर्जाचं सामान बांधकाम करतानाच बांधल्यामुळे ही परिस्थिती आली मुळात. आणि इमारत बांधल्यापासूनच गळते, म्हणजे जवळ छप्पर गच्ची असलेले सदनिकाच नाही गळत, तर खाली पहिला दुसरा तिसरा मजला पण पावसासारखा गळतो, अशी भयंकर परिस्थिती आहे. माझ्या स्वतःच्या घरामध्ये जिथे मी राहतो त्या C15 या घरामध्ये 2008ला जेवणघरात किचनमध्ये सांगतो आहे की पंखा पेटून सर्व बंद झाला आहे. तो जवळजवळ म्हणजे 15-16 वर्ष झाली मी तो पंखा लावू शकत नाही, सडलं आहे, कितळं पडून आम्ही वाचलो तिथल्या मोठ्या मोठ्या सिमेंटचं हे पडून, पावसासारखं पाऊस पडतोय घरात अशी परिस्थिती. आमच्या शेजाऱ्यांच्याही घरात तीच परिस्थिती, वरच्यांच्या घराच्या खाली तीच परिस्थिती. मुळात तो ऑडिट रिपोर्ट झाला ह्यांनी घेतलाच नाही, मागे लागून हे लोकांनी मागणी बसलेच नाहीत. आणि अचानक मागच्या महिन्यामध्ये या लोकांनी खासदार milind deora जे केंद्रीय मंत्रीसुद्धा आहेत त्यांना बोलून जबरदस्तीने भूमिपूजनाचा कार्यक्रम केला की आम्ही शेड टाकतो आहोत. कोणाची परवानगी नाही, AGM नाही, संस्थेची परवानगी नाही. 4 बिल्डिंग इमारतीतील टगे लोक ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, सराईत गुन्हेगार आहेत, अशा लोकांना हाताशी धरून तो कार्यक्रम उरकला, जबरदस्तीने उरकला. मी त्याच वेळेला मिलिंद देवरांना सांगितलं की हे तुम्ही चुकीचं करताय, तुम्ही जवळ 125-150 माणसं त्यांनीच बाहेरून आणली होती, आयात केली होती, बिल्डिंगमध्ये 30-40 माणसं पण नसतील, ही परिस्थिती. आणि येऊन तुम्ही जबरदस्ती कार्यक्रम करता, संस्थेत तुम्हाला परवानगी नाही, काही नाही. मग मी ठीक आहे, मी त्यांनी प्रमोद मांजरेकर जे माजी नगरसेवक त्यांच्यावर होते त्यांना सूचना केल्या की तुम्ही मला ह्याची डिटेल काय ती माहिती द्या. पण हे सर्व देखावा करत होते, मला कल्पना होती. मी सुनील नरसाळे जे ते पण नगरसेवक होते, त्यांच्याही कानी विषय घातला होता. तर पण ह्या लोकांनी काहीच नाही पडली, कारण लोकांच्या जीविताची त्यांना पडलेलीच नाही. ह्यांना विधानसभा आता येत आहे 1.5-2 महिन्यामध्ये, विधानसभेत लोकांची मतं मिळावीत त्यासाठी मग ते आम्ही काम करतो आहोत हे नंतर कळलं. म्हणजे ही भयंकर परिस्थिती. पावसाळ्यात ही कोणी कामं करतं का? कोणी करत नाहीत. आणि पाऊस चालला आहे आणि वेल्डिंगची कामं करतायत गुपचूप. रात्री परवा आणून त्यांनी लोखंडी सामान चढवलं गुपचूप आणि काम चालू केलं. ज्या स्ट्रक्चरवर काम चालू करतायत ते स्ट्रक्चर इतकं भयंकर आणि खराब झालेलं आहे, त्याच्यावर कित्येक हजार किलोचं लोखंडी सामान ते लोक रचणार आहेत. उद्या मोठा प्रसंग घडला, जसा मोठं होर्डिंग कोसळून Mumbai मध्ये 17 माणसं ठार झालीत आणि असा प्रसंग घडला, माणसं मिलीत तर हे खासदार हा milind deora जबाबदार घेणार आहे का? आता milind deora एक बाजूचा पार्ट सांगतोय, पण ही सर्व दलाली करतो आहे rajesh kusale, जो ह्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतोय मतलबासाठी. ह्या लोकांच्या घरातली कोणी माणसं मरणार नाहीत. इथे लहान माणसं आहेत, बायका आहेत, मुलं आहेत, वृद्ध आहेत, तरुण आहेत. उद्या ते मोठं स्ट्रक्चर कोसळलं, काय घडलं तर कोण घेणार ही जबाबदारी? आणि निकृष्ट दर्जाचं आता खासदाराचा फंड आहे, जवळजवळ 35-40 लाखाचा खर्च होणार आहे तिथे. हा फंड कुठला? जर खासदाराने फंड पास केला तर त्याचा बोर्ड लागला नाही, काही नाही. हा काळा पैसा माझा आरोप आहे. मी माझ्या तक्रारीत 11 तारखेला लेखी तक्रार केली, पहिले 100 नंबरला कॉल केला, काम थांबवलं, पोलीस येऊन त्यांना घेऊन गेले कारागिरांना. मग कार्यकारिणीला पण तंबी दिली, त्यांना सांगितलं दाखवा, शो करा. त्यांनी शो करू नाही शकले, कारण का काहीच केलं नाही आहे, काहीच मान्यता नाही, शासकीय परवानगी नाही कोणाची, AGMची इमारतीची परवानगी नाही सभासदांची. मग त्यांना तंबी दिली, काम चालू करता येणार नाही तुम्हाला, तुम्ही पहिले प्रोसेस करा जे आहे त्यांनी तुम्हाला काम चालू करता येईल. मग त्यानंतर स्टेशन डायरीमध्ये आरोपी म्हणून milind deora खासदार, केंद्रीय मंत्री rajesh kusale दलाल, इमारतीचे संस्था संचालक आणि ठेकेदार यांच्यावर आरोपी म्हणून नोंद केली. आणि कालच जाऊन मी लेखी तक्रार करून एकूण काय घटना आहे ते सांगितली. आता याच्यामध्ये राजेश कुसळेला मी पण समजावलं, मी त्याला 35 वर्षापासून पाहतोय, सांगतोय त्याला मी, म्हणजे चांगला ओळखीचा आहे, त्यालाही सांगितलं की भाई तू कर, माझा काय विरोध नाही, म्हणून माझ्या घरात पण गळत आहे, तर तुम्ही यावर प्रक्रिया कायदेशीर राबवा. AGM ठराव संस्था पास करेल, तो खासदाराला दाखल करता येईल, खासदाराची माणसं येतील, ऑडिट करतील, बजेट काढतील, ते पास केलं जाईल आणि काम चालू करा. तुम्ही पावसाळ्यात काम कसं चालू करताय? वेल्डिंगची उद्या शॉक लागून माणसं मरतील आणि पावसाळ्यात कोसळले सडलेल्या कामावर तुम्ही उभं करताय 1000 किलोचं, कोण जबाबदारी घेणार? आणि तुम्ही विधानसभा निवडणुकीत तुम्हाला मतं मिळावीत यासाठी तुम्ही लोकांचे बळी घेणार का? जसं होर्डिंग पाडून 17 लोकांचे बळी घेतले लोकांनी. म्हणून माझा आरोप आहे की ह्या लोकांच्या चौघांवरती घुसखोरी, तोडफोड, पैशाचा अपहार, गैरव्यवहार, लोकांच्या हत्येस जबाबदार होईल असं कृत्य करणं, अशा विविध प्रकारे यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून मी मागणी केली आहे, लेखी मागणी केली आहे. यात मिलिंद देवराला समजलं पाहिजे बाबांचं नाव काय आणि हा मुलगा काय करतोय त्यांचा मतलबासाठी ह्या जागेवरून उद्या तो दुसऱ्या पक्षात पळेल, माणसं मरतील, ह्यांना पडली नाही. तुम्ही तुमच्या घराची कामं अशी करताल का? नाही करू शकणार. तुम्हाला तिथे क्वालिटी लागते आणि दुसऱ्यांच्या घरावरची कामं करताना तुम्ही अशी करता का? 40 लाख रुपये कुठून आणतो हा milind deora? हा rajesh kusale कुठून आणतोय? का यामिनी जाधवने ते पैसे खर्च केले आहेत? ते 38 प्रॉपर्टीच्या देवेंद्र फडणवीसने विधानसभेत तिच्या मांडल्या आणि तिला परत तिला शुद्ध करून घेतलं. त्या त्या कोट्यावधी शेकडो कोटीतले 40 लाख रुपये इथे खर्चासाठी वापरतायत का? सर्व अंधारात ठेवून काम चाललंय आणि हा काळा पैसा वापरला जातोय, लोकांची फसवणूक चालली आहे आणि इमारती लोकांना हे कळत नाही आहे. इमारती लोकांना फक्त गळती थांबली पाहिजे, गळती माझी स्वतःची इच्छा आहे, गळती थांबली पाहिजे, पण करताना ती सुरक्षेच्या अँगलने करा.
मी पोलिसांना हे पण सांगितलं की हा सहकार कायद्याचा मुद्दा नाही आहे, हा फौजदारी प्रक्रियेचा मुद्दा आहे. हा ठराव पास करणं हा भाग वेगळा आहे, परंतु ते जे काम करत आहे ते धोकादायक आहे आणि त्याने जीवित हानी होऊ शकते, त्यामुळे ते थांबवणे हा फौजदारी विषय आहे. त्यामुळे त्याला तुम्ही सहकारी कायद्याचा तुम्ही त्याला अँगल देऊ नका, फौजदारी अँगलने त्यावर विचार करून त्या ॲक्शन घ्या आणि दखलपात्र फौजदारी कारवाई करा. आणि 40 लाख रुपये जवळपास जो खर्च होणार आहे तो पैसा आणला कुठून, यांनी कुठून आणला त्याची चौकशी करा, कसून चौकशी करा. milind deora आणि rajesh kusale. Rajesh kusale हा या भागातला दलाल आहे. त्याला येत्या निवडणुकीमध्ये त्याच्या पत्नीला उभी करायची आहे महापालिकेच्या, त्याला तिकडे तिकीट नाही मिळालं. अजय चौधरी, किशोरी पेडणेकर बरोबर त्याचे वाद झाले म्हणून तो इथून उडी मारून इकडे पळून आलाय. उद्या जिथून काम नाही झालं तर इथून उडी मारून दुसऱ्या पक्षात पळेल. हा कोणाचा नाही आहे. जो मित्र 40 वर्ष असलेल्या मित्राचा नाही होऊ शकला, हा कोणाचा होईल? हां, ही अशी परिस्थिती आहे, तर जनताच बोलते. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की गळती दुरुस्ती आहे ती पत्राशेड टाकण्यात यावी, माझी स्वतःची इच्छा आहे, पण तो रितसर कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी आणि अधिकृतपणे व्हावी, जेणेकरून हमी मिळाली पाहिजे आमच्या जीविताची. पण आम्ही राहतो आहोत, हजारो लोक आम्ही इमारतीत राहतोय, खचलेली आहे, कमजोर झालेली आहे, धोकादायक इमारत असताना तुम्ही अशा प्रकारे जीव घेणं काम करताय निव्वळ मतांसाठी, म्हणजे मतांसाठी फक्त हे हबले, हे भुकेलेले लोक आहे, गिधाड आहेत, ही गिधाड आहेत, गिधाड. अक्षरशः rajesh kusale आणि milind deora ही गिधाड आहेत आणि ही जबाबदार माणसं स्वतःला म्हणतात लोकप्रतिनिधी म्हटले आणि अशी माणसं दिल्लीत जाऊन मंत्री बनतायत. हे काय करत असतील, काय दिवे लावणार आणि जनतेची देशाची काही पडली नाही. हा तो milind deora जो अयोध्या हे धार्मिक आणि सात्विक क्षेत्र असताना तो म्हणतोय ते पर्यटन क्षेत्र म्हणून त्याच्या क्लिप्स येत आहेत. मी तुम्हाला तो धंदा वाटला का अयोध्येचा मुद्दा? तसं तुम्ही हा धंदा करता इथे इमारतीत येऊन, म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळताय, तुमचा धंदा आहे हा, हे माझा आरोप आहे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
शिंदे साहेब, विषय असा आहे की म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्या इमारतीची कंडिशन बरोबर नाही, ती जीर्ण झालेली आहे आणि त्याच्यावरती हे स्ट्रक्चर उभारल्याने ते कधीतरी कोसळेल किंवा अजून नुकसान होईल किंवा जीवितहानी होईल, असं स्पष्ट म्हणायचं आहे का तुम्हाला?
अत्यंत धोकादायक इमारत आहे. 15 वर्षापूर्वी जाहीर झालं ऑडिट रिपोर्टमध्येच, स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट झालं आणि वर्षभरापूर्वी झाला, हा लोकांनी तो दाबून ठेवला आहे. तर म्हणजे अजून भयंकर परिस्थिती असणार, पिलर खचले आहेत, उद्या काही घटना घडली तर अशीच माणसं मरतील. आणि असं असताना तुम्ही हजारो किलोचं तुम्ही लोखंडी स्ट्रक्चर त्या सडलेल्या याच्यावर उभं करताय निव्वळ 2 महिने येणाऱ्या विधानसभेत लोकांची मतं मिळावीत म्हणून, आणि अशाने अनेक ठिकाणी केलेली आहेत कामं करतायत का? कोण विचारतंय, कोण यांच्याशी वाद घालणार? सर्व व्यवस्थित बसलेली माणसांना सांभाळायला बसली आहेत, गुंडगिरी करतात, गुन्हेगारी करतात, उद्या माझ्याही जीवाचं काही बरं वाईट करतील का? प्रचंड काळा पैसा आहे, गुन्हे करण्यास सराईत आहेत. हे गुन्हेगारी मानसिकतेतूनच जीवन हे मोठे झालेले आहेत. हे गुन्हे यांची एक साखळी असते. मागे देवेंद्र फडणवीसने 2005 की 6च्या सुमारास विधानसभेत बोलला होता की सर्व साखळी मी तोडून काढणार, जी गुन्हेगारी साखळी कोण तोडणार? तू स्वतः गुन्हेगार आहे देवेंद्र फडणवीस.
स्वतः काळा पैशाचा शेकडो कोटींचे व्यवहार केलेले आहेत त्यांनी, आणि तो काय करणार? त्या यामिनी जाधवला शुद्धीकरण करून घेतलं. 38 प्रॉपर्टी स्वतः वाचतोय विधानसभेमध्ये. कुठे गेल्या 38 प्रॉपर्टी? का त्यातल्या त्याला मिळाल्या देवेंद्र फडणवीसला? झाली शुद्धीकरण, ती फिरते मस्त, मग झाली ईडी बिडी सर्व गायब. मग यांच्यात गेलं की शुद्धीकरण. माणसं मारा, हे देश लुटारू आहे, देशद्रोही आहेत. मी माझा आरोप आहे या लोकांवरती.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
शिंदे साहेब, आपण rajesh kusale यांच्यावरती आरोप केलात. आपला आणि rajesh kusale यांचे काय वैयक्तिक वाद आहेत का? आपण त्यांना दलाल दलाल म्हणून संबोधलं, काय कारण आहे याचं?
याचं कारण असंच आहे की हा मध्यस्थी आहे, मध्यस्थीला दलाल बोललं जातं. ह्याचा संबंध काय संभाजीनगर संस्थेशी? एक खासदार आहे म्हणून बोलू शकतो, पण हा काय येतो इथे, ह्याचा संबंध काय? हे आणि असे मध्यस्थी जोडून देणार हा दलाल बोलले जातात, म्हणून हा दलाल आहे. आणि माझा मी 100 बिल हा दलाल आहे. मी त्याला आतापर्यंत मित्र बोलत होतो का, ठीक आहे चला, पण तो लोकांच्या जीवावर उठलाय. संबंध 35-40 वर्षापासून पाळत नाही. ह्याला आंधळा झालाय तो. त्याला फक्त त्याच्या पत्नीला येत्या महापालिकेच्या निवडणुकीला तिकीट मिळावं, उभी राहावी आणि मतं मिळावीत किंवा एखाद्या पक्षाच्या उमेदवाराला पाडावं, ही त्याची महत्वाकांक्षा आहे. माझा त्यात वाद नाही, तुझं काय, तू पाड कोणाला उभं कर नाही तर काही कर, पण तू त्यासाठी तू लोकांच्या जीवाशी खेळू नकोस, हा माझा आरोप आहे.
हे सामाजिक कार्यकर्ते yashwant shinde होते. आपल्या वक्तव्यातून त्यांनी आरोप केलेला आहे, पोलीस स्टेशनला देखील याबाबत तक्रारी केलेल्या आहेत. संबंधितांनी milind deora आणि rajesh kusale यांनी याचं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. यावर त्यांनी जरूर प्रतिक्रिया देखील दिली पाहिजे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.